मोठ्या व भव्य निवासी बांधकाम प्रकल्पात एकूण जमिनीपैकी 25% जमिनीवर वृक्षारोपण करून ती झाडे तगतील अशा प्रकारे ठेवणे बंधनकारक असल्याचं कायदेशीर चित्र सर्वोच्च न्यायालयाच्या 8 मे 2023 रोजीच्या स्थगिती आदेशानंतर सुस्पष्ट आहे. तरीही मुलुंडमधील सुमारे 7,500 घरांच्या पीएपी प्रकल्पासाठी त्या नियमाचं व सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेशाचं उल्लंघन करून परवानगी देण्यात आली आहे, असे निदर्शनास आणत या प्रश्नी सर्वोच्च न्यायालयात अवमान याचिका करण्यात आली आहे. त्या याचिकेविषयी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार, मुंबई महापालिका, राज्य पर्यावरण आघात निर्धारण प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना नोटीस जारी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनी ही याचिका दाखल केली आहे. या याचिकेत नेमके त्यांनी काय म्हटले आहे याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
मुलुंड पूर्वमध्ये मराठा मंडळाच्या शेजारी 7,500 घरांचा जो पीएपी प्रकल्प सुरू आहे त्याबाबत मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती, ती पेंडिंग आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये माझी एक याआधी एक याचिका जी सुरू आहे त्यामध्ये असं आहे की मुंबई MMR रिजनमध्ये जेवढीसुद्धा कामं सुरू आहेत त्यांच्यावरती जे गार्डन प्रोव्हाइड केलं जातं, RG area जो ओपन स्पेस असतो तो मदर अर्थवरती दिला जावा असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. 2012चं कोहिनूर जजमेंट यानुसार हे जे जागा आहेत या मदर अर्थ म्हणजे ग्राउंडवरतीच दिल्या गेल्या पाहिजे, पोडियमवरती ते देता येत नाहीत. आणि त्याच प्रकरणामध्ये आता जेव्हा PAP प्रकल्प आहे त्यामध्ये जी मदर अर्थची जागा आहे ती 25% जी बंधनकारक आहे ती कमी करून 8% ठेवण्यात आलेली आहे आणि हे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 8 मे 2025 रोजी 8 मे 2023 रोजी एक निकाल दिला होता की एन्व्हायरमेंट क्लिअरन्स जे आहेत या एन्व्हायरमेंट क्लिअरन्स जेव्हा देतो तेव्हा कुठल्याही प्रकारे RG area जो आहे तो कमी करण्यात येऊ नये आणि मुलुंडच्या PAP प्रकल्पामध्ये RG area कमी केलेला आहे, त्यामुळे कंटेम्प्ट पिटिशन आम्ही फाईल केलेली आहे. हो, ही कंटेम्प्ट पिटिशन आहे, अवमान याचिका आहे, कारण मे 2023मध्ये सांगण्यात आलेलं आहे की एन्व्हायरमेंट क्लिअरन्स देताना RG area कमी करता येणार नाही आणि जून 2023मध्ये या प्रकल्पाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स दिलेला आहे ज्यामध्ये RG area कमी केलेला आहे. याचाच अर्थ की या न्यायालयाच्या आदेशाचा अवमान झालेला आहे, त्यामुळे ही अवमान याचिका आहे आणि त्याच्यावरती लवकरच आता सुनावणी होणार आहे.
या अवमान SEIAAचे सदस्य सचिव प्रवीण दराडे, पर्यावरण विभागाच्या प्रधान सचिव विनिता सिंघल, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज, आयुक्त भूषण गगराणी व ईस्ट पुणे रिॲलिटी LLP या कंपनीचे मालक मालव शाह हे प्रतिवादी आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.